lagnanantar hoilch prem मालिकेच्या येणाऱ्या भागात आपणाला पाहायला मिळणार आहे की काव्या मनाशी पक्क करते की आता काहीही झालं तरी सर्वांना खरं सांगून टाकायचं की माझा बॉयफ्रेंड जीवा होता. आणि आता ती जीवाच्या रूममध्ये जाते. तिथे नंदिनीही असते. तिच्यासमोर जीवाचा हात पकडत त्याला बाहेर घेऊन जाते व मानिनी, नंदिनी, पार्थ सर्वांना बोलावते आणि म्हणते की मानिनी काकू, तुम्ही मला म्हणाला होतात ना की माझं अफेअर ज्याच्याबरोबर होत त्याला समोर घेऊन ये, हे घ्या, घेऊन आले आहे त्याला तुमच्या समोर. पार्थ म्हणतो की काव्या, हे तुम्ही काय बोलताय, कसलं अफेअर? काव्या म्हणते की पार्थ, सांगते, मी आज सगळं खरं खरं सांगणार आहे. माझं लग्नाआधी एका मुलावर प्रेम होतं. आम्ही खूप जीवापाड प्रेम करायचो एकमेकावर आणि तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून पार्थ तुमचा भाऊ आणि मानिनी काकू तुमचा मुलगा जीवा होता. हे ऐकून सगळ्यांना धक्का बसतो व मानिनी म्हणते की हे तू काय बोलतीयेस, तुझं तुला तरी कळतंय का? काव्या, हो काकू, मला सगळं कळतंय आणि मी खरं सांगतीये. तुम्हाला माझं खोटं वाटतं असेल तर विचारा जीवाला. आता सर्वजण जीवाला विचारू लागतात की जीवा, हे सगळं काय आहे तुझं, खरंच काव्यावर प्रेम होतं? जीवा म्हणतो की हो, होतं माझं काव्यावर प्रेम. आज बोल्यावर मानिनी जीवाच्या कानाखाली वाजवत म्हणते की इतके दिवस तू आम्हाला फसवत आलास, तुला एकदाही सांगावंच नाही वाटलं. जीवा म्हणतो की आई, कसं सांगणार होतो तुला, आधीच आपल्या घरात इतके प्रॉब्लेम होते आणि माझं लग्न झाल्यापासून आमचा एकमेकाशी काहीही संबंध नाही, असं बोलतो. तर मित्रांनो, आपणाला व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब नक्की करा.